मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे अक्सा बीचला. असं बघूया. सो नमस्कार मित्रांनो, जर्नी विथ चेतनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जात आहोत अ, अक्सा बीचला. सो तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत आणि तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण मस्त मजा करू तिकडे. पाऊस पण पडतोय आणि जमलं तर आपण भिजू पण मस्त.
हो, आज मला खूप भिजायची इच्छा झाली आहे.
पण
सो मग चेतन म्हणाला की चला आपण आज जाऊया अक्साला. तर मग अ, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा.
येस येस आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला अक्सा बीच कसा वाटला तो. चला तर मग.
Okay, बाय. फायनली आपण पोचलोय अक्सा बीचला. इथे आतमध्ये बीचला जाण्याचा रस्ता आहे. अ, गाडी नाही नेऊ शकत आहे आतमध्ये चेतन, भरती वगैरे असेल. आता इथे काही अंतरावरतीच दानापाणी बीच आहे, ते तुम्हाला दाखवते. समोर समुद्र दिसतोय. ए चेतन, नको जाऊया का? मला आताच भीती वाटायला लागली. समुद्र बघ समोर केवढा खवळलेला आहे, वारं सुटले. चेतन, नको जाऊया.
हे बघ, हे कसे आहे, त्यांची गाडी कशी ओपन
ती फोर व्हीलर आहे यार.
फायनली आपण मित्रांनो आलेलो आहे दानापाणी.
बापरे, पब्लिक का मूर्खासारखी खाली उतरून जाते.
हे बघ,
हा, सो आम्ही आलोय दानापाणीला आणि पब्लिक बघा कुठे कुठे गेली आहे. सिरियसली.
ते बंगले पण मस्त आहेत लेफ्ट साईडला आहेत, ते आपण येताना बघूया.
हम्म, इथेच डॉबरमॅन आहे ना?
हा, ते खायची पण सोय आहे मस्त इकडे.
आपण खायला अक्सालाच जाऊया.
अक्षाला कसं भरपूर
झालं, आता इथून टर्न घे.
हा रोड पुढे पण जातो, पण पुढे संपतो.
इथे ऍक्च्युली बसायला पण जागा आहे, जसा कट्टा वगैरे आहे.
आम्ही नाईट आउटला येतो तेव्हा आम्ही इथेच याच कट्ट्यावरती बसतो. पण पावसातनं तरी नाही आलो आम्ही कधी ना चेतन, पावसातनं नाही आलोय ना.
हे बघ आता हे बंगले दाखव राईट साईड.
हा, इथे विलाज आहेत. इथे एक डॉबरमॅन आहे आणि खूप मस्त आहे, मोठा एकदम
आणि ऍक्च्युली हे कॉस्ट पण आहे तसं आहे.
विला ना.
बट इथे मजा येते.
नाही आता इथे असतो, या विलामध्ये डॉबरमॅन असतो.
इथे वरती वरती
तर तुम्ही आता समुद्र बघूया.
इथे इथे साईडला लावूया.
नको चेतन, हवा सुटली आहे. हा,
सो इथे आपण आलो आता दाणा पाणीला. तुम्ही पण येऊ शकता तिथे मस्त.
आम्ही पण येतो इथे, नाही असं नाही, पण पावसात आम्ही शक्यतो टाळतो. पण आज जरा
खाली जाऊया असं आणि ये वरती जरा इथे खाली
कुठे वेळ लागला का काय?
एवढी काय घाबरते,
मग
चल असंच जाऊया.
जा तू,
घाबरते
मी नाही जाणार आहे.
जाऊया मग अक्साला.
हो, पाणी बघ केवढं पुढे खवळलंय बघ पाणी पुढे.
आज भरती नाही आहे एवढी, छोटी आहे. हम्म.
हो, नाही तर इथपर्यंत पाणी असतं. हे बघ ना, मूर्खासारखे कसे खाली जात आहे.
सो आपण आता जातोय अक्साला.
आणि पब्लिक ना न घाबरता एकदम पुढे पुढे जाते. तर आता आपण अक्साला जाऊया.
मला हा रोड आवडतो. हा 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 रोड आवडतो.
हा, अक्साला बाईक नाही देत आहे.
काय बंद आहे की काय? बापरे, आज बंद आहे वाटतं. दादा बंद आहे,
दादा आतमध्ये नाही पाठवत आहे.
बंद आहे.
पाठ
अरे बापरे, आता मग काय करूया? जाणार बंद आहे, बंद आहे.
थांब, विचार आधी एक दोघांना अजून.
अरे हे बघ, हे लावून ठेवलंय.
तर आज अक्सा बंद आहे, आतमध्ये नाही अलाउड करत आहेत. तर आपण जाऊया पुढे. सो आमचा पद्धतशीर पचका झालाय आणि आम्ही आता परत दाणापाणीला जातोय, कारण माझा फेवरेट Aksa Beach बंद आहे आणि तिकडे खाऊची दुकानं पण बंद आहेत, कारण मला वाटतं आता भरती वगैरे असणार, त्यामुळे मग हा अलर्ट असतो, रेड अलर्ट असतो आणि आधीच बंद करून ठेवतात ते. कॉर्न वगैरे आहे, आपण इथे जाऊया खायला.
हे काय घेऊया? <laughs> सो फायनली आपली आता भेळ संपेल थोड्याच वेळात. एकदम अशी त्याने चटपटीत आणि तिखट बनवून दिली होती. सो आता आपण पुढचं खायला जाऊ. दीक्षी, पुढे काय खायचं?
बघू, मला ना इकडे भजी आवडते पण ते बंद आहे यार.
हम्म
पुढे ना एक दुकान आहे, तिथे बघूया आपण.
तिकडे हां, आम्ही ॲक्च्युली अक्सा बीचलाच जातो मुळात, आणि तिकडे कसं बसून खायची सोय आहे.
इथे आम्ही पहिल्यांदा आलोय. आणि
हां
तर चला आपण आता रिटर्न जातोय. हे बघा आता पाणी वाढत चाललंय. ते बघ तिथे पण वरती आलं पाणी, मगाशी आत होतं,
हम्म आणि याचं सांगू नाही शकत ना कधी वरती येईल.
भरती आहे.
तर ते बघ, ते कॉर्नरला बघ एवढा मस्त.
हा तेच ना, जाऊ दे चल.
सो नमस्कार मित्रांनो, आता आपण दानापारीवरून खाली आलो आहे आणि आता आम्हाला इथे एक दुकान भेटलं आहे मस्त. तिकडे गरम गरम भजी भेटते. आम्ही तिकडे ऑर्डर दिली आहे मिक्स भजीची. सो बघूया आणि तुम्ही पण या खायला. इथे मस्त गरम गरम भजी आहे. दीक्षू, कुठली सांगितली भजी?
मिक्स कांदा भजी आणि मूग भजी आहे.
कांदा भजी आणि मिक्स भजी सांगितली आहे. इथे गरम गरम दिल्या ते मस्त. सो आपली भजी आलेली आहे एकदम गरम गरम, आणि चटणी पण आहे त्याच्याबरोबर.
हवा बघ, भजी सोड, हवा बघ.
<laughs> हा हा दीक्षू गरम आहे. कुठली कुठली दिले त्याने? मूग आणि कांदा.
ते बाळ आहे ना तिकडे रोडवर जाते सारखं, म्हणून मला भीती वाटते.
हम्म. सो या तुम्ही पण खायला, आम्ही खातो पटापट. सो आता आम्ही मस्त गरम गरम भजी खाऊन परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय आणि अ, या व्हिडिओला आम्ही इथेच स्टॉप करतोय. सो आमची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, आमचा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सो भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.